चोराडकरांच्या मैदानातला तिसरा सेमी सुटला, ज्या तिसऱ्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? इकडे अर्जुन पळतो, तिकडे सर्जा पळतोय. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आणि मध्ये भुंडा चिटाकला. शेवटच्या क्षणी कोणी निकाल घेतला? मागणे येऊन ओव्हरटॅक केलं.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली सेमी तीन मध्ये.
गाड्या सोडून येणार, बाहेर चालत या. लढत पाहायला मिळाली. आड्याल होते गाणंदकर, मध्ये होते पडगा पनवेलकर आणि तिकडे होते साखरवाडीकर. वळवा चार वळवा या मैदानातला सेमी फायनल माग चार वळवायचा आहे. वळवा बैलगाडी मालक, गाड्या वळवा पटपट.